होळी धुलिवंदन नंतर रंगपंचमी सणाचा उत्साह शहरात दिसून येत आहे. रंगपंचमी सणाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून रंगपंचमी निमित्त बाजारपेठ सजल्याचे दिसून येत आहे. शहरातील महत्त्वाची बाजारपेठ असणाऱ्या मधला मारुती टिळक चौक परिसरात लक्षवेधी इको फ्रेंडली आणि हर्बल रंग विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. त्याच पद्धतीने मेड इन इंडिया अंतर्गत आकर्षक अशा पिचकाऱ्या बालगोपाळांना आकर्षित करत आहेत. इको फ्रेंडली रंगानंतर आता हर्बल रंग बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. अत्यंत सुवासिक असे हे रंग असून पावडरच्या माध्यमातून बच्चे कंपनी रंग लावण्यास आतुर झालेली दिसत आहेत. त्याच पद्धतीने काचेरी रंग, सप्तरंगी इको फ्रेंडली रंग आणि नवीन असे पांढरे शुभ्र टी शर्ट आणि मुलींसाठी टॉप बाजारपेठेत लक्षवेधी ठरत आहेत. यंदाची होळी आणि रंगपंचमी मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न होत असून इको फ्रेंडली रंगानंतर आता हर्बल आणि पांढरे टी शर्ट, टॉप्स बाजारपेठेचे केंद्रबिंदू ठरलेले दिसत आहेत.
खरेदी.